समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
समाजातील सर्वसामान्य लोकांना माफ करणारे संत असतात आणि स्वतःच्या मुलानं कितीही मोठ्या चुका केल्या तरी त्याला माफ करणारे फक्त आईवडीलच असतात, असं मत सुपली तालुका पंढरपूर येथील हरिभक्त पारायण मच्छिंद्र कवडे यांनी व्यक्त केलं आहे. शितोळे नगर येथील आदर्श माता बबई सोनबा शितोळे यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण कवडे म्हणाले, जगामध्ये सर्वात संत श्रेष्ठ आहेत. वारकरी धर्माइतके वैभव कोठेही नाही. संतांच्या संगतीमध्ये राहिल्यानं मनुष्याची निश्चित सर्वांगीण प्रगती होते. आध्यात्मिक ज्ञानानं जीवनात प्रगल्भता वाढते. कोणत्याही निमित्तानं दारात भजन कीर्तन होणं ही आत्मिक समाधानाची गोष्ट असते. तसेच धार्मिक कार्यक्रमांना कुटुंबाच्या सामाजिक योगदानाशिवाय गर्दी जमत नसते. शितोळे परिवारानं गाव परिसरातील लोकांच्यासाठी चांगलं योगदान दिलंय, ही मोठी जमेची बाजू आहे. समाजामध्ये काहीतरी समर्पण त्याग केल्याशिवाय माणसाला मान प्रतिष्ठा मिळत नाही. यावेळी त्यांनी शितोळे परिवाराच्या माध्यमातून नेहमीच होत असलेल्या अन्नदान आणि इतर दातृत्वाचं कौतुक केलं. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी मुलींच्या घटत्या प्रमाणाबद्दल चिंता व्यक्त केली. तसेच यापुढच्या काळात मुलींनी केवळ नोकरदार मुलगाच पती पाहिजे ही अपेक्षा बाळगली तर अनर्थ घडू शकतो, असा इशाराही हरिभक्त पारायण कवडे यांनी दिला. गायक संजय खिलारे, हरिभाऊ पंडित, दत्ता महाराज चितळीकर, सतीश जगताप, ज्ञानेश्वर गवरे, जालिंदर कदम यांनी कीर्तन साथ केली. विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन संजय शेठ शितोळे, अण्णासाहेब शितोळे, युवा उद्योजक सूरज शितोळे यांनी स्वागत केले. कार्यक्रमास युवा नेते शशिकांत मोरे, उद्योजक प्रमोद पवार, माजी उपसरपंच परेश जाधव, संतोष देशमुख, चंद्रकांत देशमुख, अमोल मोरे, दिलीप देशमुख, मोहन शेठ घाडगे, महेंद्र देशमुख, सतीश देवकर, सुमित सुतार, तुषार देशमुख, सतीश मोरे, अमोल माने आदींसह महिला आणि मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले.
बहीणपेक्षा आई जेव्हा आपण लेकरावर माया करते, किती जरी चुका झाल्या तर माफ करणार एकमेव पात्र आहे, त्याचं नाव आई. तुझ्या मनात मगाची भांडणं फोडलेलं शैल्य असेल, ते जर घालवत असेल तर जा. घास उचलला मुक्ताईने, बोध खेचराशी केला, त्याने नाम याला बोधी. ते आनंदाची आता आणि चरणी जगन्नाथा चित्त ठेले. विठोबा रखुमाई.
करता येईल त्या माणसावरून कळालं. जवळचे असतील, पाहुणे रावळे असतील, इष्टमित्र मंडळी असतील, मला वाटतं एवढी जेवढी माणसं गोळा झाल्या त्या अर्थ या घराण्यावर त्यांचं नितांत प्रेम काय तर त्यांच्याही जीवनात लोकांच्या हातून सेवा झालेली असावी. कोणतं आहे बा, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. काहीतरी घालवल्याशिवाय काहीतरी मिळत नाही. समाजाचं आपण काहीतरी लागतो म्हणून या परिवाराने जे काम केलं त्याची पोच पावती म्हणजे हा जमलेला समाज आहे. नितांत प्रेम तुम्ही करताय. साऊंड सिस्टीम आवाज कमी आहे पण चांगले बंद करा आणि तो मोक्ष मिळावा म्हणून भगवंताला प्रार्थना करतो. आज अन्नदान आहे, धनदान आहे, वस्त्रदान आहे, भूदान आहे, कांचनदान आहे. त्या दानातलं कुठलं जरी एक दान केलं तर समर्पित केलं पुण्य तर त्यांच्या आत्म्याला जातं जावं आणि आई साहेबाच्या ऋणात त्या परिवाराचं मुक्त व्हावं अशी विनंती करून सेवेला पूर्ण विराम. तुकाराम.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी शितोळे नगरमध्ये आदर्श माता बबई सोनबा शितोळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सकाळपासून धार्मिक विधी, त्याचबरोबर दहा ते बारा पाच यावेळी हरिभक्त पारायण मच्छिंद्र महाराज कवडे, सुपली पंढरपूर हे त्यांचं गाव आहे, यांचं सुसरावे असं कीर्तन झालेलं आहे आणि आता फुलांचे वेळ झालेले आहे. कवडे महाराजांनी कैवल्याच्या जाती हा अभंग घेऊन, ऐशी कैवल्याची जाती हा अभंग घेऊन चांगल्या पद्धतीनं सोडवला. या ठिकाणी शितोळे यांचे पती.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, शितोळेनगर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.